बघा, तीन पी अधिक आठ भागीला पाच ही विषम संख्या आहे, तर त्यानंतरची सत्तावीसावी समसंख्या कोणती असे प्रश्न स्पर्धेमध्ये विचारली जातात. अनेक लेकरं प्रश्न विचारतात, सर्व प्रश्न सोडवायचा कसा, अगदी सविस्तर तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये. थोडासा वेळ लागेल पण समजून घ्या. अशा पद्धतीचे प्रश्न निहाळताना, पारखताना किंवा सोडवताना आम्हाला वेळ कमी लागला पाहिजे, यासाठी प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. लेकरांनो, एक कण सोनं जर मातीतून काढायचं, लक्षात घ्या काय म्हणा लागले वाघ सर, एक कण जर सोन्याचा सोन्याचा एक कण जर मातीतून काढायचा तर लाखो टन माती उकरण्याचं काळीज आम्हाला ठेवा ठेवावं लागत असते. लक्षात घ्या, म्हणजे काय आता तीन पी अधिक आठ भागीला पाच ही गणित म्हणते एक विषम संख्या आहे. कोणती संख्या आहे? विषम संख्या. मग आता ही तीन पी अधिक आठ भागीला पाच समीकरण स्वरूप दर्शवलेली संख्या विषम संख्या आहे, मात्र कोणती याचा शोध कसा घ्यायचा? तर या समीकरणामध्ये चलपद पी आहे. या पीचं व्हॅल्यू काय? विषम संख्या तुम्हाला माहित आहे, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा वगैरे वगैरे वगैरे. ओके, या पीचं व्हॅल्यू उदाहरणार्थ आम्ही एक घेतलं, हे पी तीन सोबत गुणिला आहे, मग तीन एक तीन आणि तीन ना तीन ना आठ अकरा होतात, अकराला पाच न भाग जात नाही, गेला तरी दशांश अपूर्णांकामध्ये. मग पीचं मूल्य दोन घ्या, दोन म्हणजेच हे पी तीन सोबत गुणिला, तीन दोन्ही सहा आठ चौदा, चौदा चौदाला पाच न भाग जात नाही सर, लक्षात आलं, गेलं तरी दशांश अपूर्णांकामध्ये जातो. पीचं मूल्य तीन घ्या, तीन तीन नऊ आठ सतराला पाच न भाग जात नाही. चार घ्या, चार त्रि बारा आठ वीसला पाच न भाग जातो, मात्र उत्तर समसंख्या येते. इथं तीन पी अधिक आठ भागीला पाच ही विषम संख्या आहे असं गौरवलं गेलं. या पीचं मूल्य चार घेता तेव्हा तीन गुणिला चार बारा, बारा आठ वीस अंशामध्ये छेदस्थानी पाच, भाग चार न जातो, मात्र मिळालेलं चार उत्तर हे समसंख्या आहे, विषम संख्या नाही. मग पीचं मूल्य पाच घ्या सर, ही माती उकरणं एका कणाच्या सोन्यासाठी, ही प्रॅक्टिस करा. एक वाक्य धड, सटीक आणि स्पष्ट अस्खलित आम्हाला जर सादर करायचं तर लाखो वाक्यांचा सराव भिताडांसोबत एकांतात करावा लागत असतो. Practice make man perfect. टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव देव पण येत नाही असं म्हणतात. मी काही लय हुशार नाही माऊली, परंतु हे सराव वाढवा, लक्षात घ्या. प्रयत्न करता वाळू रगडता तयातूनही तेल गळे. पाण्याचा पडणारा, नेहमी उदाहरण देतो मी, एखादा पाण्याचा पडणारा, सतत पडणारा पाण्याचा एखादा थेंब दगडामध्ये छेद निर्माण करतो, छिद्र का करतो? त्या कठीण वज्रासम पाषाण स्वरूप दगडापेक्षा तो थेंब खरंच बलवान आहे का? खरंच श्रेष्ठ, मोठा, दणकट, बल बळकट आहे का? नाही. बळकट आहे त्या थेंबाची साधना, त्या थेंबामधलं सातत्य. हे सातत्य तुम्हाला नक्की तुमच्या जीवनामध्ये विजय, यश, कीर्ती प्राप्त करून देण्यास कारणीभूत ठरेल. लक्षात घ्या, कंटिन्युटी is the power. कोण्यातरी एका शास्त्रज्ञानं म्हणलं, लक्षात घ्या. हे ज्ञान चालत आलं, याचं आदान प्रदान, परंपरा, वडिलोपार्जित जशी संपत्ती आमची होती बापाची, तसं हे ज्ञान आम्ही कोणाचे तरी पुस्तक वाचतो, कोणीतरी आमचे गुरु आहेत, आम्ही तुम्हाला प्रदान करतो, हस्तांतरण होते ज्ञानाचं. ज्ञान लोपले ज्ञान जगी, हे ब्रह्मांड ज्ञान स्वरूप आहे, लक्षात घ्या. आता पाच, पीची किंमत पाच घेतली, तीना पाचशे पंधरा आठ तेवीस झाले, तेवीसला पाच जात नाही सर भाग. सहा घ्या, सायंत्री अठरा आठ सव्वीसला पाच न भाग जात नाही सर. सात घ्या, सात त्रि एकवीस आठ एकोणतीसला पाच न भाग जात नाही. आठ घ्या, आठ त्रि चोवीस आठ बत्तीसला पाच न भाग जात नाही, गेला तरी दशांश अपूर्णांकामध्ये. आता पीचं मूल्य नऊ घेऊ, नऊ त्रि सत्तावीस आठ पस्तीस भागीला पाच भाग जातो आणि उत्तर सुद्धा विषम संख्या प्राप्त होते. लक्षात घ्या, म्हणजे तीन गुणीला पीची किंमत नऊ घेतली अधिक आठ भागीला पाच आहे, सत्तावीस अधिक आठ भागीला पाच अर्थात अंशामध्ये बेरीज पस्तीस भागीला पाच हा भाग सात न गेला आणि प्राप्त झाली प्रश्नामध्ये वर्णन केलेली विषम संख्या. पीचं मूल्य नऊ आहे हे आम्हाला उलगडलं. आता प्रश्न विचारला की या नंतरची म्हणजे या सात नंतरची कितवी हो, सत्तावीसवी काय समसंख्या कोणती असा प्रश्न विचारला.
आता सात नंतरची समसंख्या कितवी? सत्तावीसावी. प्रश्न मनाशी करा की सात ही समसंख्या आहे का? सात ही विषम संख्या आहे आणि सत्तावीसावी सम म्हणजे सत्तावीस दोन्ही चोपन्न, चोपन्न मध्ये सात घाला, उत्तर एकसष्ट ही विषम संख्या प्राप्त होते. मग इथं सातच्या अगोदर असलेली समसंख्या कोणती? सहा. मांडा इथं सहा अधिक चिन्ह कंसामध्ये कितवी? यानंतर सत्तावीसावी समसंख्या. हे अशा पद्धतीच्या ज्या काही क्लुप्त्या आहेत हे खाच खळगे लक्षात ठेवा. सत्तावीसावी समसंख्या म्हणून गुणीला दोन का घ्यायचे सर? क्रमागत दोन सम, क्रमागत दोन विषम संख्यांमध्ये दोनचा फरक असतो. ह्या काही गोष्टी बारीक चिरीक पाठच करून टाका, लक्षात घ्या. शेतकऱ्याला शेती करायची म्हणजे चवाळे, गोणे, दाबणं, पोते, चुंगड्या, बैल फाटा, शेतात काम करायसाठी लागणारे अवजार, बैल वगैरे वगैरे काही जे शेतकी साधनं आहेत, आयुध आहेत. जसा शेतकरी उतार जास्त लागावा, पीक भरपूर यावं म्हणून मरमर करतो. तुम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांचे लेकरं म्हणून सांगत आहोत लेकरांनो, की आम्ही इथं कष्ट घेतले थोडेसे. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशी राजे सकळ सिद्धी. थोडेसे कष्ट घेतल्यानं आम्हाला जर स्वर्ग प्राप्त होत असेल तर बापासारखे शेतामध्ये मरमर कष्ट करायची गरज उरत नाही. कामाला लागा, लक्षात घ्या. मग आता सहा अधिक हा गुणाकार सत्तावीस दोन्ही चोपन्न, अर्थात साठ ही ती संख्या आहे. साठ ही ती संख्या आहे. साठ ही ती संख्या आहे. सत्तावीसवी सम. तुमच्या प्रश्नामध्ये लेकरांनो पर्याय असतात दिलेले. तुमच्या प्रश्नामध्ये पर्याय असतात दिलेले लेकरांनो, लक्षात. तुमच्या प्रश्नामध्ये पर्याय दिलेले असतात, त्याच्यामध्ये असा एक पर्याय असेल तीन पी अधिक दोनशे त्र्याहत्तर आणि भागीला पाच. लक्षात घ्या. आता या तीन सोबत पी गुणीला पी ची किंमत नऊ, म्हणजे तीन नमा सत्तावीस होता, दोनशे त्र्याहत्तर याला भागीला पाच. आता सत्तावीस अधिक दोनशे त्र्याहत्तर भागीला पाच, गणिताला इकडं वळत करा. सत्तावीस अधिक दोनशे त्र्याहत्तर म्हणजे सत्तावीस आणि तीन तीस, तीनशे झाला. हा अंशामधली ही बेरीज झाली तीनशे आणि भागीला पाच, हा भाग गेला ना साठ न, म्हणजे आम्हाला जी साठ सत्तावीसावी समसंख्या पाहिजे ती साठ संख्या मिळत आहे. एखाद्या वेळेस प्रश्नामध्ये जे पर्याय असतात त्या पर्यायाचा एखाद्या वेळेस फक्त पडताळा घ्यायचा असतो. असे सुद्धा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात असतात. प्रश्न होता तीन पी अधिक आठ भागीला पाच ही विषम संख्या आहे, तर त्यानंतरची सत्तावीसावी समसंख्या कोणती सर? त्याचं उत्तर साठ नाही, त्याचं उत्तर काय आहे? हा तुमचा पर्याय.
आणि अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विनंती करतो की एखादं गुरुजीकडून गणित शिकून घ्यायचं, समजून घ्यायचं आणि तशा पद्धतीचं आचरण आम्ही गुरुजी व्हायचं, हे तुम्ही अनुकरण केलं पाहिजे. लक्षात घ्या, एक प्रश्न समजून घेतला तशा पद्धतीचे पन्नास नव्हे दहा तरी राहिले, दहा पाच तरी. When we want to perfectness in our any task, that time we will take these risks for the perfections in the in that activity, in this activity. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय, तर तुमच्या प्रश्नातील हा पर्याय तीन पी अधिक दोनशे त्र्याहत्तर भागीला पाच. ओके. क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.